हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपल्या किचनमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे मनापासून ताईंना खूप खूप स्वागत आहे. तर आता गणपती आहे किंवा आपल्याला काही पण सण वगैरे येतात, सणाच्या वेळेस अगोदरच नंतर खूप घाई घाई गडबड होते, त्यामुळे अगोदरच आपल्याला खोबऱ्याची पावडर करून ठेवायची आहे. म्हणजेच खोबरं जास्त कला खोबऱ्याची पावडरही बोलतात किंवा खोबऱ्याचा बुरादाही बोलतात किंवा डेसिकेट कोकोनटसुद्धा बोलतात. तर आपण जे नाव ठेवू तेच ह्याला बोललं जातं. तर इथं मी खोबऱ्याची पावडर बनवत आहे, म्हणजेच खोबऱ्याचा किस करून ठेवणार आहे. तर मी तर म्हणजे जास्त दिवस बनवण्यासाठी तुम्हाला दाखवत आहे किंवा सणसुद्धा. आता मी माझ्याकडनं व्हिडिओ लेट झालेला आहे, त्यासाठी क्षमा असावी. मी थोडा व्हिडिओ लेट शूट केलेला आहे. तर हा व्हिडिओ मी तुम्हाला पहिलाच द्यायला पाहिजे होता गणपतीच्या अगोदरच. तर असो, माफी असावी ताईंना व्हिडिओ लेट आला त्याबद्दल. तर इथे मी बघू शकता, तुम्हाला दाखवते गणपतीच्या वेळेस आपण अगोदरच मोदक वगैरे लागतात, तर आपण अगोदरच नारळ वगैरे फोडून याची किस कसा करून ठेवायचा किंवा जास्त दिवस टिकन असा आपण बाहेरून आणतो, खोबऱ्याचा किस आणतो बाहेरून, खोबऱ्याची पावडर, ते ती कितपर्यंत म्हणजे आपल्यासाठी योग्य आहे. तर त्याचा पूर्ण दूध वगैरे त्याचं काढून घेतलं जातं, त्या खोबऱ्याचं चोथा असतो त्याची पावडर बनवतात, तर ते कितपर्यंत आपल्यासाठी योग्य आहे आणि घरातलं कितपर्यंत आपल्यासाठी सेफ आहे हे सुद्धा आपल्याला इथं बघायचं आहे. त्यासाठी मी इथं बघू शकताय 3 नारळ फोडून घेतले, पाणी काढून घेतलं आणि वाफेवरती जसे आपण वड्या वगैरे वाफायला ठेवतो तसेच हे 20 मिनटं आपल्याला नारळ छान असे वाफवून घ्यायचे आहेत. ते वाफवून घेतल्यामुळं काय होतं ते पण तुम्हाला पुढं सांगते. ते बघा, तर थोडेसे गरम असतानाच तुम्ही ना, सॉरी, 20 मिनटं झाले तर गॅस बंद केला आहे, वाफ जाऊ दिली, नंतर मी चाळण काढून घेतले बघा. तर थोडेसे कोमट गरम असतानाच तुम्ही काढून घ्या. तर मी थोडेसे थंड जास्त झाले होते, दुसरं कामामध्ये झालं टाईम झाला मला, त्याच्यामुळे थोडं थंड जास्त झाले, त्याच्यामुळे थोडं सुकलं होतं, त्याची स्किन जी असते ब्राऊन स्किन. तर असो. आणि खोबरं नारळ जेव्हा तुम्ही आणता बाजारातून तेव्हा थोडं पातळ ह्याचं असतं ना कवचीचं ते घ्या, कारण हे ना नारळ आर्यने आणले होते, त्याच्यामुळे थोडेसे 2 नारळ आहे ना जाड खूप होते, त्याच्यामुळे फोडायला पण प्रॉब्लेम झाला. आणि ह्याचं जे आपण काढतो ना आता नारळ त्यातून कवचीतून, ते सुद्धा थोडंसं हार्ड होत होतं, पण व्यवस्थित निघलं. तुम्हाला नारळ एकही फुटलेला दिसला नाही, दिसत नाही आहे किंवा खोबरेसुद्धा एकही तुटलेलं दिसत नाही आहे, व्यवस्थितपणे निघलं. एवढंच की जाड जी होती ना कवची नारळाची, तर तेच थोडंसं त्याला थोडंसं हे टाईम लागलं, टाईम म्हणजे थोडंसं प्रेस करावं लागलं, नाही तर हे थोडंसं चाकू चारी बाजूने फिरवला का सहजपणे नारळ निघत होतं. आणि काय होतं, वाफून घेतल्यामुळं नारळ पण लवकर निघतं, आपल्याला फोडायची गरज पडत नाही. पाठची जी ब्राऊन स्किन आहे तीसुद्धा पटकन निघण्यास मदत होते. एवढंच की थोडंसं कोमट गरम पाहिजे, तीसुद्धा पातळ निघते आणि पटकन निघण्यास मदत होते. डायरेक्शन व्यवस्थित घ्यायचं आपण बस.
आणि थोडंसं वाफून घेतल्यामुळं त्याच्यामधला जो कच्चापणा असतो खोबऱ्यामधला तर तोसुद्धा निघून जातो, खोबरं वाफून निघतं. त्याच्यामुळं जास्तीत जास्त जे आपण पावडर किंवा खोबऱ्याचं किस बनवून ठेवतो जास्त दिवस टिकतो आणि फ्रीजमध्ये ठेवला का त्याहून अधिक दिवस टिकतो. तुम्हाला जसं जमन तसं डब्यात ठेवू शकता बाहेर किंवा पॅकबंद डब्यामध्ये, हवाबंद किंवा फ्रीजमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता, पिशवीत किंवा डब्यामध्ये. आणि फ्रेश असा किस असतो हा महिन्यासाठी किंवा 2 महिन्यासाठी किंवा 3 महिन्यासाठी तुम्ही हा करून ठेवू शकता. म्हणजे भाजीला कालवणाला लागला की पटकन काढू शकतो किंवा सणासुदीच्या वेळेस अशा वेळेस गणपती गौरी येतात त्यावेळेस आपल्याला मोदक वगैरे करावं लागतात, मोदक वगैरे करावं लागतात. त्यावेळेस आपण ज्यावेळेस मोदक करायचे त्यावेळेस खूप उशीर होतो, मग आधीच मोदक करायला उशीर लागतो आणि आपल्याला हे सुद्धा नारळ वगैरे फोडूनसुद्धा त्याचं किस बनवायचं असतो त्यालाही उशीर, त्याच्यामुळे अजून उशीर होतो. तर अशा प्रकारे जर पुढच्या वर्षी हा गणपती लेट आहे येत आहे त्यासाठी सॉरी, तर पुढच्या वर्षी जर तुम्ही हे गौरी गणपतीच्या अगोदरच करून ठेवलात तर तुम्हाला लगेच मोदकाच्या वेळेस सारण बनवून घ्यायचं आणि लगेच पीठ मळून आपल्याला पिठाचं असं हे करून आपल्याला लगेच मोदक बनवता येतील. असो, तर हे बघू शकताय पूर्ण स्किन काढून घेतली आणि असं मी कट करून घेतलं. नंतर आपल्याला मिक्सरमध्ये पावडर करून घ्यायची आहे बारीक. तर माझ्याकडनं थोडी पावडर म्हणजे मला आहे ना मोदक करायचे होते, तुम्हाला जर डेसिकेट कोकोनट करायचं असेल तर तुम्ही आहे ना ते पावडर थोडं म्हणजे थोडंसं मिक्सरला जास्त फिरवा. मी थोडंसं जाडसरच ठेवलं कारण मोदकला थोडंसं जाड छान वाटतं जास्त बारीकपेक्षा, तर मी थोडंसं जाडसर ठेवलं आणि थोडं परतवलं पण तुम्हाला पुढं दाखवलं, तर परतवलं पण मी थोडं कमीच, परतवलं पण थोडंसं कमीच मी, कारण मला परत नंतर गुळामध्ये सारण बनवायचं होतं. मी आता मोदकच्या वेळेस करत आहे मोदकसाठी, म्हणून मी तुम्हाला वेगळा तर व्हिडिओ केलेलाच आहे हा शूट, पण म्हणून मी तुम्हाला आहे ना वेगळं थोडंसं मी कमी हे केलेलं आहे, बारीक पण कमी केलेलं आहे खोबरं. आणि नंतर मी जे पावडर केलेली आहे ते सुद्धा मी कमी केलेलं आहे, दाखवते तुम्हाला इथं बघू शकताय. एवढी मी जाडसर अशी बघा पावडर केली, म्हणजे खोबरं वाटून घेतलेलं आहे. तुम्ही अजून थोडंसं फिरून घ्या, अजून 1 ते 2 वेळेस डायरेक्ट फिरू नका, नाही तर ह्याचं पूर्णपणे दूध निघन खोबऱ्याचं. चालू बंद चालू बंद करत फिरून घ्या. हे बघू शकताय किती वलसर आहे आणि एवढं थोडं जाड आहे, तुम्ही याच्यावर थोडं बारीक करा. तर आता मी बघा आता मी हे ना परतून घेत आहे. तर तूप वगैरे काही घालत नाही मी, तर डेसिकेट कोकोनट करत आहे तो मी दाखवत आहे, म्हणून तूप वगैरे घालत नाही. तर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही 1 चम्मच घालू शकता, 1 ते 1.5 चम्मच घालू शकता, जास्त नका घालू. मग ते परत वास येतो नंतर तुपात वगैरे भाजल्यावरती, पण जास्त दिवस जर ठेवू तर वास येतो, खवट असा वास येतो. त्याच्यामुळं ना शक्यतो नाही येत तरी पण शक्यता असते पावसाळ्यात वगैरे ना लवकर येवायची, म्हणून जेवढं होईल तेवढं आपल्याला ड्रायच ठेवायचं आहे. आणि छान असं बारीक गॅसवर सतत आपल्याला हलवायचं आहे, खाली अजिबात लागू न देता. आणि तुम्ही हे बघू शकता किती छान असं एकदम सुकी अशी पावडर करून घ्यायची. तर मी जास्त सुकी नाही केली, मोदकसाठी तयार करत आहे म्हणून मी जास्त सुकी नाही केली. पण इथं तुम्हाला अजून 3 ते 4 मिनटं गॅसवर, बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त 4 ते 5 मिनटांमध्ये आपलं हे डेसिकेट कोकोनट तयार होते. म्हणजेच गॅसवरती आता मी कढई ठेवल्यावरती गॅसवरती 4 ते 5 मिनटातच हे वाफवून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला हलवायचं पण नाही आणि फास्ट गॅसवर पण नाही ठेवायचं, तर ते खाली कढईला लागणार आणि त्याचा कलर पण चेंज होणार. आपल्याला व्हाईट पाहिजे, त्याच्यामुळे आपण त्याची व्हाईट पाठीमागची ब्राऊन स्किन पण काढली नारळाची. आणि अशा प्रकारे तुम्ही असं खोबरं हे स्टोअर करून ठेवू शकता भाज्यांसाठी, कालवणासाठी किंवा कोणी पाहुणे आले गडबडीमध्ये त्यावेळेस हे खोबरं तुम्ही काढून पटकन मसाला वाटू शकता. कारण काय होतं, खोबरं जर आपल्याला कापायचं त्यावेळेस आहे ना, खोबरं भाजायचं नंतर कापायचं आणि मग ते वाटायचं, तर खूप वेळ लागतो मिक्सरमध्ये, पण पटकन होत नाही जर जास्त मसाला असेल तर, आणि थोडं असलं होत नाही. तर असं करून ठेवलं तर बरं पडतं, म्हणजे कामाची अर्जंट जॉब लागन तेव्हा, आणि असंही बरं पडतं, पटकन होतात आपले कामं. ते बघू शकता मी सर्व आता काढून घेते. ते बघा कसं सुक्कं असं खोबरं झालं आहे चांगलं मस्त असं. तुम्ही इथं सुक्या खोबऱ्याचंही करू शकता किंवा वल्ल्या खोबऱ्याचंही करू शकता, ज्याचं तुम्हाला पाहिजे त्याचं ते बघू शकताय. मस्त असं आता मी थंड करून घेणार आहे पूर्णपणे. थंड झाल्यावरती हे आपण पॅकबंद हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. आणि आपल्याला मोदकसाठी किंवा ओल्या करंजासाठी किंवा कशासाठी लाडू वगैरे करू, लाडूला वरतून सॉरी लाडू करू त्याच्यामध्ये टाकण्यासाठी किंवा वरतून आपल्याला लाडूला लावायचं आहे त्यासाठी सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. असेच छान छान व्हिडिओ.